अध्यक्ष महाराज, हे प्रतिमा खराब करण्याचा जो प्रयत्न होतोय अध्यक्ष महाराज, हा काही बरोबर नाही आहे. या पद्धतीचे आरोप लावणं आणि कोण सेटिंगबाज आहे काय ते आम्हाला सगळं माहिती आहे, त्याच्याबद्दल मला जायचं नाही आहे, तो विषय नाही होत अध्यक्ष महाराज.
काय झालं?
अध्यक्ष महाराज, आज 9व्या क्रमांकावर माझी लक्षवेधी होती. अध्यक्ष महाराज, ॲक्च्युली आज आमचं 28 तारखेला Congress पक्षाचा स्थापना दिवस इथं आम्ही करतोय नागपूरला, आणि त्याची ती जागा पाहायला मी सकाळी गेलो आणि ट्रॅफिकमध्ये अडलो. अध्यक्ष महाराज, मी इतके वर्ष या सभागृहात आहे, हे सेटिंगचं काम मी नाही केलं, जे कोणी करत असतात ते मला माहिती आहे, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही आहे. अशा पद्धतीचं आणि आमचे सन्माननीय सदस्य अमीन पटेलनी त्या लक्षवेधीवर या ठिकाणी चर्चा आणली, मंत्री पण त्याला ते सपोर्ट करत होते. अध्यक्ष महाराज, हे प्रतिमा खराब करण्याचा जो प्रयत्न होतोय अध्यक्ष महाराज, हा काही बरोबर नाही आहे. या पद्धतीचे आरोप लावणं आणि कोण सेटिंगबाज आहे काय ते आम्हाला सगळं माहिती आहे, त्याच्याबद्दल मला जायचं नाही आहे, तो विषय नाही होत अध्यक्ष महाराज.
काय झालं?
पण अशा पद्धतीचे हे आरोप लावणं अध्यक्ष महाराज हे काही बरोबर नाही आहे. व्यक्तिगत आरोप लावणं
कोण बोललं?
असं या सभागृहात चालत असेल तर काही बरोबर नाही.
सन्मान्य सदस्य Nana Patole जींना हे सभागृहाच्या वतीने मी आश्वासित करतो की आपल्याबद्दल जर का हेतुपुरस्पर कुठचाही आरोप केला गेला असेल तर मी रेकॉर्ड तपासून ते रेकॉर्डवरनं काढून टाकेन. चला, प्रश्नोत्तरे, प्रश्न क्रमांक 1.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.